नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ई के वाय सी करताना काही लोकांनी चुकीचं ऑप्शन दाबलं होतं, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये काही लोकांचे महिने जे होते ते बंद झाले होते. या संदर्भामध्ये माझ्याकडे अनेक महिलांच्या तक्रारी आल्या. मी राज्याचे महिला बालकल्याण विभागाचे जे सचिव आहे त्यांच्याशी माझी चर्चा झाली आणि ही जी ई के वाय सी आहे, ज्यांचे चुकून ई के वाय सी केल्यामुळे आणि नोकरीमध्ये आहे किंवा पेन्शन घेत अशा पद्धतीचा ऑप्शन त्यांनी अनावधानाने दाबून टाकला होता, त्या सर्व महिलांना पुन्हा संधी मिळावी म्हणून आता एकतीस मार्चपर्यंत हे जी आर आपल्याला मी फेसबुकवर किंवा इंस्टावर पोस्ट करत आहे. माझी आपल्या सर्व महिलांना ज्यांचे महिने बंद झाले होते आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये फक्त चुकीचा ऑप्शन दाबला या कारणामुळे ज्यांचे महिने बंद झाले असतील अशा सर्व महिलांना एकतीस मार्चपर्यंत संधी आहे, त्यांनी झालेली चूक दुरुस्त करावी अशी माझी आपणास विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.